सुरुवातीलाच बातमी येत आहे राज्यातील पावसासंदर्भात. नमस्कार मित्रांनो, आज दोन ऑगस्ट दोन हजार पंचवीस शनिवार. आजच्या दरम्यान राज्यातील काही भागांमध्ये आपल्याला स्थानिक वातावरण तयार होऊन पावसाला सुरुवात झालेली पाहायला मिळेल. मित्रांनो, आज रात्रीपर्यंत राज्यातील बहुतांश भागांमध्ये ढगाळ वातावरणासह तुरळक ठिकाणी हलक्या स्वरूपाचा पाऊस होण्याची शक्यता आहे. तर जाणून घेऊयात हा पाऊस महाराष्ट्राच्या नेमक्या कोणत्या भागांमध्ये होऊ शकतो याविषयीची सविस्तर माहिती. पण त्यापूर्वी एक छोटीशी विनंती करतो, दररोज हवामान अंदाज बघण्यासाठी आपल्या ATV Marathi या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि शेजारील दिसणारे बेल आयकॉन प्रेस करा, जेणेकरून आमचा येणारा प्रत्येक व्हिडिओ सर्वात अगोदर तुमच्या जिल्ह्यापर्यंत, गावापर्यंत पोहोचेल. मित्रांनो, आज येत्या काही तासात आपल्याला कोकणाच्या मुंबई, ठाणे, पालघर, रत्नागिरी, रायगड, सिंधुदुर्ग, राजापूर, सावंतवाडी, कल्याण डोंबिवली, वसई विरार आणि तसेच कोकणपट्ट्याच्या इतरही आसपासच्या भागांमध्ये मध्यम ते जोरदार पावसाला सुरुवात झालेली पाहायला मिळेल. तसेच मराठवाड्यात छत्रपती संभाजीनगर, जालना, हिंगोली, परभणी, नांदेड, बीड, लातूर, धाराशिवच्या भागात आपल्याला बहुतांश भागांमध्ये ढगाळ वातावरण पाहायला मिळेल. मात्र रात्रीपर्यंत स्थानिक वातावरण तयार होऊन काही भागात हलक्या स्वरूपाचा पाऊस होऊ शकतो. मध्य महाराष्ट्रात देखील पुणे, सातारा, सांगली, कोल्हापूर, सोलापूर, अहिल्यानगरच्या भागात आपल्याला आज रात्रीपर्यंत हलक्या स्वरूपाचा पाऊस झालेला पाहायला मिळेल. मात्र उद्याच्या दरम्यान काही भागात मोठा पाऊस होऊ शकतो. मित्रांनो, जिल्ह्याचा उल्लेख केला म्हणजेच या भागांमधील गावांचा आणि तालुक्यांचा देखील यात समावेश झालेला आहे. तसेच उत्तर महाराष्ट्रात नाशिक, मालेगाव, नंदुरबार, धुळे, जळगाव, चाळीसगाव, मनमाड आणि तसेच खानदेशच्या इतरही आसपासच्या भागांमध्ये आपल्याला सायंकाळी आणि रात्री वातावरण बदललेले पाहायला मिळेल. या दरम्यान ढगाळ वातावरणासह काही भागात हलक्या स्वरूपाचा पाऊस भाग बदलत खानदेशच्या भागांमध्ये झालेला पाहायला मिळेल. मित्रांनो, विदर्भात देखील आपल्याला दुपारपर्यंत वातावरण सामान्य पाहायला मिळेल. मात्र रात्री दरम्यान अकोला, अमरावती, नागपूर, गोंदिया, गडचिरोली, भंडारा, चंद्रपूर, बुलढाणा, वर्धा, यवतमाळ, वाशिमच्या भागात ढगाळ वातावरणासह काही भागात हलका पाऊस झालेला पाहायला मिळेल. मित्रांनो, एकंदरीतच पाहायचं झालं तर आपण या ठिकाणी पाहू शकता तीन ऑगस्ट, चार ऑगस्ट आणि पाच ऑगस्ट रोजी देखील राज्यात ढगाळ वातावरण पाहायला मिळेल. काही परिसरात स्थानिक वातावरण तयार होऊन हलक्या स्वरूपाचा पाऊस देखील होईल. मात्र पुन्हा एकदा मोठ्या स्वरूपाचा पाऊस राज्यात हा दहा ऑगस्टनंतर सुरू होणार आहे.
तोपर्यंत मात्र सुरुवातीचा आठवडा राज्यात हा ढगाळ वातावरण आणि हलक्या पावसाचा असणार आहे. मित्रांनो, ऑगस्ट महिन्यात देखील भरपूर पाऊस होणार आहे. ऑगस्ट महिन्याचा दुसरा, तिसरा आणि चौथा आठवडा राज्यात मुसळधार पावसाचा असणार आहे. त्यामुळे काळजी करण्याचं काहीही कारण नाही. यावर्षी सरासरीपेक्षा जास्त पाऊस हा ऑगस्ट महिन्यात होणार आहे. त्यामुळे सर्व शेतकरी मित्रांसाठी ही देखील आनंदाची बातमी आहे. फक्त हे पाच ते सहा दिवस राज्यात पावसाची उघडीप असणार आहे. या दरम्यान सर्व शेतकरी बांधवांनी आपली सर्व कामेही आटोपून घ्यावीत. त्यानंतर मात्र राज्यात हा मोठा झड स्वरूप पाऊस सुरू झालेला आपल्याला पाहायला मिळेल. तर मित्रांनो, ही महत्त्वपूर्ण माहिती आपल्यासोबतच इतरांना पण शेअर करा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि आपण कोणत्या भागातून हा अंदाज बघत आहात हे देखील आम्हाला कमेंट बॉक्समध्ये कळवायला विसरू नका. धन्यवाद.